संघटना है भारत देशाची शान, ही बैलगाडा संघटना है भारत देशाची शान. अखिल भारतीय.
संदीप आहे बोला तुम्हाला.
अरे राजकुमार दादा,
एकनाथ माली.
राजकुमार दादा, एक बाई बघते, चांगली बाई बघते.
आदेश म्हात्रे यांचं आगमन झाले, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्यांना विन- नारायणगावचे त्यांना विनंती आहे आपण स्टेज.
नमस्कार मंडळी, मी YOGESH MADHAVI, YOGESH MADHAVI YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे किंग मैदान उसरघर. माहीतच पडलं असेल कशासाठी आलो, कारण आज ठाणे रायगड पालघर मुंबई बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून बिनजोड चषकाचं त्यांनी आयोजन केलं आहे आणि त्यांनी सांगितलं की या चषकामध्ये आज राडा होणार आहे, धमाल होणार आहे. तर नक्की आपण जाऊया मैदानावरती, काय राडा होईल, काय धमाल आहे बैलगाडा संघटनेची, नक्की पाहूया.
खोपिवली संघ आणि सुधाकर पाणी लवकर यायचं. पुढचा चेंडू पुन्हा एकदा नो चेंडू.
माझ्याशी संपर्क साधणे आपला पेशंट घेऊन जा.
पुढचा चेंडू लेग स्ट्राईक, पुन्हा एकदा हा चेंडू डायरेक्ट सहा धावांसाठी षटकार.
चेंडू गेलाय सीमा पार न मारला
धन्यवाद डीजे. छोटी धाव घेतलेली आहे, पंचांचा डिसिजन आला, एक धाव आहे. रट्टा देतोला करतोय, रेटून खातोय. आणि चेंडू आहे परफेक्ट यॉर्कर चेंडू होता, बेल नो चेंडू होता, फ्री चेंडू होता, हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, हे प्राईज आहे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी बोकड बैलगाडा शर्यत.
आणि हा चेंडू पाहायला गेला तर डॉट आहे. अशा प्रकारे षटक क्रमांक म्हणजे द्यावं लागतील, हे सुद्धा लक्षात ठेवा. धावसंख्या पाहायला गेले प्रगतीपथावर धावा तेहतीस धावा. बघा बैलगाडी क्षेत्रातील समालोचन या टीम मधील मोठे आमचे मयूर दादा इथे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. थोडंफार आता आम्ही सुद्धा एंटर केलेलं आहे, कारण की आम्ही सर्व क्षेत्रामध्ये आता मात्र पुढे चेंडू पाहूया आकाशाला होता. दोन्ही गाड्या एका ट्रॅकवर, नक्कीच गाडी फाकल्यानंतर गाडी डावी साईड वाटते.
पणा तू केलास ग, अरे कशाला कशाला गावपणा तू केलास ग, धावता धावता फुकाट तू रन आउट झालास ग. धावता धावता फुकट तू रन आउट झालास ग.
धावता धावता फुकट तू रन आउट झाला.
बॅटीला चढली धार, मारला खणखणीत षटकार, चेंडू गेलाय सीमा पार.
धावसंख्या एक्केचाळीस पाहायला मिळते प्रगतीपथावर आपल्याला. यापुढे आपले प्लेइंग इलेव्हन लिस्ट घेऊन आमच्यापर्यंत पोहोचायचे आणि कॅप्टननी सुद्धा रिपोर्टिंग करायचं. हा चेंडू एक्साइटेड बघूया दुसरी धाव घेण्याच्या नादामध्ये इथे काय होणार आहे. फाईट केली जाते. विकेट.
रे धावता धावता फुकट.
पोरग येत नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
कर्जत आहे का? कर्जत ना, या इकडे या. ए आशिष इकडे.
आपल्या गावचा हाय बैल जोडा.
ते उपस्थित नाहीये. माझा बैल ज्या प्रकारे धावतो त्याच प्रकारे.
सगळे व्हिडिओ बनवतात आज. सगळ्यांसाठी व्हेज जेवणाची व्यवस्था संघटनेने केलेली आहे. व्हेजमध्ये सगळ्यांना ना माहिती. हो, हे अध्यक्ष आहेत आमचे संदीपभाई माली. हा बोल.
जसा शर्यतीमध्ये बिनजोडचा जो खेळ असतो तसेच आमचे अध्यक्ष आणि सर्व आमची टीम या बिनजोड चषक हा ठाणा रायगडमध्ये सर्वप्रथम होतो आणि याचा सर्व आम्हाला असा आनंद आहे. आणि आमची तरुण यंग पिढी जी माझ्यासारखी असतील आणि आमचे काही वरिष्ठ असतील, सर्व आज मॅचिंगचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो.
सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था दादा केलेली आहे, व्हेज नॉन व्हेज.
सर्वप्रथम मी एक गोष्ट सांगू शकतो सर्वांना की जिथं जिथं विषय गंभीर तिथं संदीप भाई माली खंबीर. कारण विषय तुम्हाला सांगतो, ज्या ज्या टायमाला जेवणाची अशी काही काही चांगली सुविधा असेल त्याचा पाठपुरावा संदीप भाई नेहमी घेत असतो. कारण का एक जो मोलाचा वाटा असतो कुठल्याही कार्यक्रमाचा, संदीप भाई पहिला त्याचा प्राधान्य घेतात.
दादा अजून एक ज्या मॅच क्रिकेट स्पर्धा बैलगाडा शर्यत तर होतच असते, परंतु आता क्रिकेट स्पर्धा आपण भरवली आहे. स्टेजवरती राडा केला आहे. एकनाथ माली जे कवी आहेत ज्यांची कवाली आपण ऐकली, त्याच्यानंतर महाराष्ट्राची परंपरा लावणी, काय म्हणाल?
आपण पूर्ण जे दिवाळीपासून ते पूर्ण मे जून पर्यंत आपण शर्यतीच करत असतो, पण त्याच्यानंतर एक आपल्या तरुण पिढीला आणि आपल्या रायगड ठाण्याला संपूर्ण असं एक काहीतरी एंटरटेनमेंट खेळ असं म्हणजे तो आपला क्रिकेट आहे. क्रिकेट असल्याने मग त्याच्यामुळे भाईनी क्रिकेटचं आयोजन केलं आणि सर्व आमचा रायगड ठाणा, सर्व आम्ही सर्व मुंबई तिथे क्रिकेट खेळायला उपस्थित आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
यांची फुल गर्दी. हे बघा, हे बघा, कुमार कुमारी रिया जयेश पाटील, बिंजोडचा बादशाह, पन्नास पन्नास सरकार, मोठा सोन्या. मध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री फी नाही, त्यासाठी प्राईज बघा.
ठिकाणी वडापाव विकणार असो, सुट्टी मेकर असो, पाहणार असो का बैलगाडा क्षेत्राचे मालक असो, ते स्वतः या ठिकाणी या मैदानावर खेळत आहेत.
हे बोकड जे प्राईज असतील पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या विजेत्या संघांना, पराजित संघांना पण त्यांनी प्राईज ठेवलेले.
केलं जाईल विशाल दादा.
जय जवान जय किसान. अभा बैलगाडा, अभा म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे भारत देशाची.
एकमेकांसमोर आज पाहिलं जाईल या सामन्याचा विजेता कोण ठरणार. टीम फोर्टी प्लस ठाणे की टीम फोर्टी प्लस रायगड. इथे मात्र दोन संघ एकमेकांसमोर उभे ठाकले गेले.
चेंडू चौदा चौदा गावात ही गाडी लढत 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 झाली आणि ही गाडी जिंकली ती ठाणे संघाच्या बिनजोडची लढत मध्ये ठाणे संघाचा विजय उठवलेला आहे. म्हणजे
संदीप आहे बोला तुम्हाला.
अरे राजकुमार दादा,
एकनाथ माली वाले वाला.
राजकुमार दादा, पिटारीवाला.
हॅलो हॅलो, सर्वांना विनंती.
ऐका, हे गाणं मी लिहिलेलं आहे, कमिटीने मला सांगितलेलं आहे. ही बैलगाडा संघटना आहे भारत देशाची शान. बैल संघटनेचा अध्यक्ष संदीप माळी.
संघटनेचा अध्यक्ष संदीप.
ऐका, शेठ नटराज उपाध्यक्ष आकाश राऊत कर्तव्य दक्ष, उपाध्यक्ष आकाश राऊत कर्तव्य दक्ष, उपाध्यक्ष आकाश राऊत कर्तव्य दक्ष. संघटना है भारत देशाची शान,
ही बैलगाडा संघटना है भारत देशाची शान. ही बैलगाडा संघटना है भारत देशाची शान.
अखिल भारतीय क्रिकेट संघाने सामना हा पाहून र पब्लिक हे हैराण. गाणे
बसा फौजी या रौजी, बसा फौजी या रौजी, कशी मी राखो तुमची महर्जी. बसा रौजी या रौजी, बसा फौजी या रौजी, तुम्ही बसा फौजी, कशी मी राखो तुमची महर्जी. बसा रौजी वळख जुनी भरी, बसा रौजी. डोळा झाकला झाकला, पडदा लाटचा लाटचा फेकला, पडदा लाटचा लाटचा फेकला, पडदा लाटचा लाटचा फेकला.
नावान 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 संघटनेच्या नावान, हे नावान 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 संघटनेच्या
नावान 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 संघटनेच्या
क्रिकेट स्पर्धा केल्या आयोजित, क्रिकेट स्पर्धा सारे घरी या गावान नावान नावान नावान. पहिला नव्हता आणि सुरू झाला कधी? इंग्रजांचं राज्य आपल्या या भारतावर असताना तेव्हा विटी दांडूचा खेळ आपला प्रचलित होता. खेड्यापाड्यात गल्ली बोळामध्ये खेळ खेळत असताना त्यांनी तो पाहिला आणि इंग्रजांनी त्यातून शोध लावला. असा शोध लावला की विटी आहे तो बॉल केला आणि दांडू आहे त्याची बॅट केली आणि गल्ली आहे त्याची स्टंप केली. आपल्या इथूनच नेलेला खेळ आहे तो आणि त्यांनी त्यांचं नाव आज रोशन केलं की इंग्लंडने हा खेळ चालू केला. That is wrong. हा आपलाच खेळ आहे. आपल्याकडून काय काय ते घेऊन गेले असेल त्यांनाच माहिती.
Thank you दादा.
चला क्षेत्ररक्षण.
युगाचा गर्द अंधार, युगा युगाचा गर्द अंधार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार. मराठी मर्दा होऊन उगवला तारा, ए उगवला तारा तिरपी रारा दर्गा शिवाजी.
का वा का वा का वा का वा पाहूया.
जानवीना रंगच नाही.
मी.
आहे म्हणूनच गातोय. हो नाही सकता.
धन्यवाद बुवा. नगर बदलापूर नगराध्यक्ष इंग्रजा गुलामीत असतो. आंबेडकर बाबा नसते.
हात भाई खाली
तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेलं असेल. मित्रांनो, त्या ठिकाणी ज्यावेळेस आपले बैल घेऊन जातो मैदानामध्ये, त्यावेळेस आपल्याला पोचल्यावर आपल्याला आपली जोडी जमवावी लागते. अनेक तारे सितारे पाहायला भेटले मैदानामध्ये. आज आमच्या दादांचा वाढदिवस सुद्धा तिथे सेलिब्रेट केला. त्यांना सचिन दादा यांचा शुभेच्छा.
नाही, मी युट्यूबला टाकणार आहोत.
सर्व बैलगाडा प्रेमींच्या तर्फे त्यांच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि त्या बैलाच्या निमित्त सर्वांना एकत्र आणण्यात आलं. आज या ठिकाणी कोणी पाण्याची व्यवस्था निर्माण करून दिली, कोणी मैदान उपलब्ध करून दिलं, कोणी जेवणाची व्यवस्था करून दिली, कोणी ट्रॉफीसाठी
यस, आता मात्र देवेश फडके खुश असेल. बस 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 मागे
हा पडलो तरी चालेल.
इथे एकंदरीत पाहावं लागेल. यावेळेस शेवटचा बॉल, त्यावरती आक्रमण आणि विकेट. अखेर हा सामना जिंकलाय पनवेल इलेव्हन या टीमनं. Hard luck team Bhiwandi eleven.
आणि बिनजोड चषकाचा मानकरी ठरला पनवेल उरण इलेव्हन संघ आणि रनरअप संघ राहिला भिवंडी वाडा संघ.
धन्यवाद डीजे डीजे ऑपरेटर, धन्यवाद धन्यवाद डीजे ऑपरेटर. या ठिकाणी पहा मित्रांनो, या मॅचेस कंप्लीट झाल्यात. बिनजोड चषक दोन हजार चोवीस आणि थोड्याच वेळात या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे.
खांदा लावून पूर्ण दिवस सातत्याने तुम्ही काम केलं आणि या उसरघर नगरीत तुमचं हार्दिक स्वागत झालं, त्याच्याबद्दल आमच्या ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत. आपले लाडके अध्यक्ष संदीपभाई माली, उपाध्यक्ष कार्याध्यक्ष विजय शेठ खानावकर.
बारा आल्या, पण या गोलंदाजाने शेवटपर्यंत योगेश सर म्हणतात नाडी बांधून ठेवली आणि त्याच प्रकारे.
हजार रुपये.
अरे दोन बोकर गेले चोरीला आमचे. चला सुट्टी मेकर टीम. हा चला आपण थोडीशी चर्चा. हा दिनेशला प्रश्न विचारतो मी, थांबा थांबा. त्यांनी पक्का घुमट घातला होता माझ्या भावाने. चला युट्यूबर कोणाचा आहे? लाईव्ह कॅमेरा. सुट्टी मेकर टीमनं सामना जिंकला. दिनेश, कसं वाटलं? पहिल्यांदाच जिंकलाय, थोडक्यात काय सांगशील?
पहिल्यांदा आपला बिंजोड चषक झाला आणि आम्ही ड्रायव्हरना पराभूत केलं, त्याबद्दल आम्ही म्हणजे ड्रायव्हरांचे बी आभार मानतो, कारण काही पंधरा दिवस प्रॅक्टिस करत होते आणि एकही दिवस नाही केली, काही अडचण आवडली.
बाहेर विषय एक मिनिट, एक मिनिट. सातत्याने बघतो आपण कालपासून ते रात्रीपासून, त्याच्यानंतर अजून चार पाच दिवसापासून त्यांचं नियोजन, थोडक्यात काय सांगशील?
ज्या जेव्हा हा मैदान भाई चॉईस केला तेव्हापासून भाई इथेच आहे. भरपूर फेऱ्या भाई मारल्या आणि अध्यक्ष पाहिजे तर असं भाई संघात पाहिजे अध्यक्ष.
चला जोरदार वेगवेगळी दिली का ट्रॉफी? आज तीच आहे ना, ते ती दिली ती.
पराभूत संघ ड्रायव्हर इलेव्हन संघ.
चालेल चालेल. अभिनंदन फोर्टी प्लस. विशाल मात्रे आपण जरा इकडे, तो तिथे विशाल तो ट्रॉफी पुन्हा एकदा खालापूर तालुका आपलं अभिनंदन. कोण राहिले या पण
कॅमेरे मागे भाई, भाई कॅमेरे मागे, कॅमेरे मागे तुझे तुझेच.
बॅटर बॉलर आता देतोय रे. त्याच्यानंतर best bowler
Mahesh Thakare best bowler.
Last series
अरे बेस्ट बॉलर आहे कोण? आतिश आहे का कोण आहे?
मालिकावीर शेवटी.